नमस्कार.
झी मराठी नेहमीच काहीतरी नवीन आणि खास घेऊन येत असतं आणि यावेळी देखील एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तुला जपणार आहे. ही मालिका 17 फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवार रात्रीचे 10 वाजून 30 मिनिटे वाजता झी मराठीवर प्रसारित होणार आहे. पण ही मालिका नक्की कशाबद्दल आहे? यात कुटुंब, प्रेम, संघर्ष आणि एक वेगळा नाट्यमय ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. झी मराठीच्या मालिकांमध्ये नेहमीच घरगुती नातेसंबंध, तणाव आणि प्रेमाचा गोडवा दिसतो आणि याही वेळी काहीसं तसंच घडणार आहे. या मालिकेत प्रतीक्षा शिवणकर अंबिका ही मुख्य भूमिका साकारणार आहे, तर नीरज गोस्वामी अथर्वच्या भूमिकेत दिसणार आहे. इतर महत्त्वाच्या भूमिका: महिमा म्हात्रे मीरा, आधिकी कसबे वेदा, ऋचा गायकवाड माया, शर्वरी लोहोकरे मंजिरी, मिलिंद फाटक दादासाहेब, पौर्णिमा तळवलकर नर्मदा, निलेश रानडे दामोदर, चेतन गुरव अजित, तनिष्का विशे अनन्या, अभय खडापकर नागनाथ, सिद्धिरुपा करमरकर शैलजा, मनोज कोल्हटकर शिवनाथ. ही मालिका एका लोकप्रिय कन्नड मालिकेचा रिमेक आहे. मूळ कन्नड मालिकेचं नाव ना निन्ना बिडलारे असून ती झी कन्नडवर खूप गाजली होती. मालिकेच्या ट्रेलरमध्ये काही गूढ आणि भावनिक प्रसंग दिसतात, त्यामुळे प्रेक्षकांना पुढे काय होणार याची उत्सुकता लागली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ही मालिका हिट होईल का? आणि झी मराठीवर यापूर्वी आलेल्या कोणत्या मालिकेची आठवण होते? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन अपडेटसह.